नमस्कार मित्रांनो, आपलं जे सेक्च्युअल लाईफ आहे हे फक्त टेस्टोस्टेरॉन हार्मोनवर डिपेंड नाही आहे, तर इतर काही सप्लिमेंट्स आहेत किंवा व्हिटॅमिन्स आहेत त्याच्यावर पण डिपेंड आहे. आपलं जे सेक्च्युअल लाईफ आहे ते आपल्या माइंडवर, आपल्या दोघांच्या नवरा बायकोच्या रिलेशनवर किंवा आपल्या काही व्हिटॅमिन्सवर किंवा आपल्या गट सिस्टीमवर किंवा आपल्या लिव्हर सिस्टीमवर किंवा आपल्या पँक्रियाजवर, म्हणजे इन्सुलिन किती सिक्रेट होतं याच्यावर, सगळ्या गोष्टीवर आपलं लैंगिक आयुष्य अवलंबून असतं. याच्यामध्ये कुठेही गडबड झाली तर आपलं लैंगिक आयुष्य जे आहे ते ढासळू शकतं. आणि त्याचविषयी आज आपण या व्हिडिओद्वारा इन शॉर्ट माहिती घ्यायचा प्रयत्न करीत आहे, ते पण सायंटिफिक माहिती द्यायचा मी प्रयत्न करतोच. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मराठी बांधवांना पाठवा आणि माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपला जो आजचा विषय आहे की या लैंगिक समस्याचं जे मूळ कारण असतं ते आपल्या हृदयामध्ये खूप जास्त महत्त्वाचं असतं. कारण जितकं हृदय तुमचं स्ट्रॉंग असेल तितकं हृदय तुमचं पंपिंग चांगलं करेल आणि जितकं चांगलं पंपिंग झालं तितकं ब्लड फ्लो तुमच्या पेनाईल ब्लड फ्लो वाढण्यासाठी या पंपिंगची मदत होते. एक दुसरी गोष्ट, जर ब्लड फ्लो पंपिंग चांगलं झालं असेल तरी पण रक्तवाहिन्यामध्ये कुठेही कोलेस्ट्रॉल जमा झालेलं नसेल किंवा प्लाक जमा झालेलं नसेल किंवा काही अडथळा नसेल तर तुमच्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा एकदम चांगला होऊ शकतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर मित्रांनो, जसं हृदयाचं पंपिंग महत्त्वाचं आहे तसंच आपल्या रक्तवाहिन्यांची हेल्थ पण खूप महत्त्वाची आहे आणि यासाठी तुम्हाला काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ते काळजी काय घ्यायची मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपलं ब्रेनमध्ये आपले थॉट निर्माण होतात, जे सेक्च्युअल थॉट निर्माण होतात ते आपल्या ब्रेनमध्ये निर्माण होतात आणि त्याच्यानंतर पिट्युटरी ग्लँड स्टिम्युलेट होते आणि ती सगळ्या दुसऱ्या ग्लँडला संदेश पाठवते आणि त्याच्यामुळं आपलं ॲड्रिनल ग्लँड स्टिम्युलेट होते, थायरॉइड ग्लँड स्टिम्युलेट होते, आपले टेस्टिक्युलर ग्लँड स्टिम्युलेट होते आणि बॉडीमध्ये सगळ्या प्रमाणची जी ऑइल असतात, जे आपल्या जसं कारच्या इंजिनला महत्त्वाचं असतं ते ऑइल सिक्रेशन म्हणजे टेस्टोस्टेरॉन हार्मोन सिक्रेशन वाढवतं आणि त्याच्यामुळं आपली सेक्च्युअल लाईफ जी आहे ती नॉर्मल राहू शकते. तर मित्रांनो, आपल्या ब्रेनला चांगलं मजबूत ठेवण्यासाठी तुम्हाला चांगलं ब्रेनसाठी प्राणायाम योगा करावा लागेल आणि हार्टला चांगलं मेंटेन करण्यासाठी तुम्हाला कार्डिओ करावं लागेल. कार्डिओ जर तुम्ही एक्सरसाइज जर डेली केलं तर मला वाटतं की आपलं जे ब्लड सर्क्युलेशन आपल्या रक्तवाहिन्यामधून असं जातं ते थोडं फास्ट होतं आणि कुठेही अडथळे असतील तर अडथळे काढण्यासाठी हे आपल्याला कार्डियाक एक्सरसाइज पण आपल्याला नक्कीच मदत करतात. पण मित्रांनो, जेव्हा केव्हा असे प्रॉब्लेम येतात तर तुम्हाला समजतं, तुम्हाला सगळं माहिती पडतं की आपलं वजन वाढत चाललेलं आहे, आपली ढेरी वाढत चाललेली आहे. ढेरी वाढणं म्हणजे वन ऑफ the main कारण त्याला असेल तर लो टेस्टोस्टेरॉन. जर लो टेस्टोस्टेरॉन असेल तर तुमची ढेरी नक्कीच वाढणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सगळं समजत असतं पण तुम्हाला कळत नसतं.
फक्त तुम्हाला क्विक फिक्सिंगसाठी viagraसारखे औषध घेऊन तात्पुरता त्याच्यावर इलाज करायचा असतो. तात्पुरतं तुम्ही आमच्याकडे पण येता, तुम्हाला डॉक्टर साहेब मला तात्पुरताच इलाज करून द्या असं तुम्ही केव्हा तरी मला बोलता, ते चुकीचं आहे. परमनंट जर इलाज करायचा असेल तर तुम्हाला कार्डियक एक्झरसाईज करावं लागेल आणि प्राणायाम योगा करावा लागेल आणि सगळं स्ट्रेचिंग एक्झरसाईज जर तुम्ही जर केले तर तुमच्या मसलमध्ये जो स्टिफनेस आलेला असतो त्या मसल स्टिफनेसमुळं आपल्या रक्तवाहिन्यांना रक्तवाहिन्यामध्ये रक्त वाहण्याचा अडथळा होतो, तो निर्माण होणार नाही. म्हणून स्ट्रेचिंग एक्झरसाईज किंवा लाईट ॲरोबिक एक्झरसाईज करणं पण अत्यंत गरजेचं असतं. तर मित्रांनो, छोट्या मोठ्या गोष्टी असतात laingik samsya, या तुम्ही घरच्या घरीच सॉल्व्ह करू शकता. माझ्याकडं किंवा कोणत्याही डॉक्टरकडे तुम्हाला जायची गरजच नसते. पण त्याचा बाऊ बनवून भीती घालून तुम्ही कोणत्यातरी बंधू लोकांकडे जाता आणि तो तेव्हा तुम्हाला 50,000 आणि लाख रुपये आणि 1.5 लाख रुपये सांगतो, तेव्हा तुम्हाला असं वाटतं की आपला आजार खूप मोठा झालेला आहे. तेव्हा तुम्ही मोठे मोठे डॉक्टर शोधत राहता आणि तुम्ही दिल्लीकडे गेला तर तुमचं पेनाईल इम्प्लांटवरच झालं समजून चला. तर मित्रांनो, असं न करता आपल्या शहरातल्या चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरांचा एक नाही दोन डॉक्टरांचं ओपिनियन घ्या, पण आपल्या शहरातील तज्ज्ञ डॉक्टरांचं ओपिनियन घेतलं तर मला वाटतं तुम्हाला पेनाईल इम्प्लांटसारख्या सर्जरीची वयाच्या 65-70 वर्षाच्या खाली तुम्हाला गरज पडणार नाही, हे लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो.